चला, रेडी आहेत सर्वजण? आज त्या इंग्लिशवाल्या ताई नाही आल्या, कसं काय ते? काय त्याचं नाव? डोलारे ताई. काल काऊन ॲबसेंट होती?
बाहेर गेले.
बरं, पिन लावलीच नाही वाटतं ते. एक मिनिट हा, लगेच सुरू करू आता आपण. चला, आहे का क्लिअर बघा तिकडं, यूट्यूब क्लिअर आहे का बघा. चलो ठीक आहे. तर आपण अंकखिळे इथपर्यंत होतो, बरोबर आहे. आणि हा लेक्चर दुसरा आहे अंक खिळेवरचा. लेक्चर किती आहे? दुसरं. याच्या अगोदर आपण काही उदाहरणं बघितलेत, तर ते आज थोडं चेंज राहील त्याच्यामध्ये. हा, तुम्हाला सगळ्यांना क्लिअर दिसते ना बोर्डावरचं? काही प्रॉब्लेम नाही ना? काही अडचण आली तर मला बोलायचा. तर आजचं एक उदाहरण असणार आहे बघा, त्या दिवसापेक्षा थोडं चेंज आहे अंक खिळेवरचंच, की एका मुद्रकाला एका पुस्तकातील, हे बघा, एका मुद्रकाला एका पुस्तकातील पान क्रमांक देताना, पान क्रमांक देताना, पान क्रमांक देताना प्रत्येक अंकाला एक, प्रत्येक अंकाला एक, याप्रमाणे एकूण खिळे किती लागतील? तर याप्रमाणे एकूण खिळे किती लागतील? एकूण खिळे किती लागतील? एकदम सिंपल आहे.
पहिला पर्याय आहे 225, दुसरा पर्याय आहे 224, तिसरा पर्याय आहे 226 आणि शेवटचा पर्याय आहे 189. तर काय उत्तर राहील याचं सोडवा पटकन बघू आपण. खूप फिकट दिसते तुम्हाला, बरोबर आहे का? दार लावा. आणि हे लाईट बंद करा इकडचा, ह्या हा लाईटही बंद करा तिथला सुनील, तो लाईट बंद करा म्हणजे दिसतं क्लिअर.
पिन पण
पिन जवळचा पिन काढून पिन जवळचा करा बटन. हां तसं आता बघा दिसतंय का क्लिअर थोडं? तुम्हाला तुमच्या नोटबुकवरचं दिसतंय ना सगळं क्लिअर? हां नाही दिसत?
दिसते.
हां इकडला लाईट टाकतो ना मी. आता तिकडं काही प्रॉब्लेम आहे तुम्हाला जास्त? आणि येतं नोटबुकवरचं पण दिसेल काय? येतोय प्रॉब्लेम?
नाही सर, बंद करा दिसते दोन.
नोटबुकवरचं दिसतं ना? चला ठीक आहे. बघा थोडं दार उघडा वाटलं तर थोडं क्रॉस. हां बस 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 बस. चला घ्या लिहून. मी वाटलं तर पेन इकडं पुन्हा चेंज करतो इकडं, हा पेन जास्त दिसेल क्लिअर बघा, बरोबर का? लिहा, सोडवा सोडवा पटापट, खूप वेळ होत आहे आपल्याला.
सर, ते पान क्रमांक किती वापरले?
हां, एका मुद्रकाला एका पुस्तकातील पान क्रमांक देताना प्रत्येक अंकाला एक याप्रमाणे एकूण खिळे किती लागले काढायचा. पान क्रमांक देताना आहे ना 567 खिळे लागले असं आहे ते. हां, 567 खिळे लागले असं आहे इथं करेक्शन. 567 खिळे लागले तर मग पाने किती असं काढायचं आहे, पुस्तकाला पाने किती, हे करेक्शन घ्यायचं. आता घाईमध्ये मी तुम्हाला दिले ते, चलो, कारण तिकडं क्लिअर होतं का नाही हे बघण्यातच माझा विचार होता. आता सोडवा, पुस्तकाला पाने किती जर एवढे खिळे लागले तर. मोबाईल होता माझा इथं, दोन आहेत ना, दुसरा कुठे? हां ते पाहिजे होता. कोणाकोणाचं उत्तर आले मला पटापट सांगा.
सांगू का? अंक खिळेची फाईल ओपन करता येईल, सांगू मी? सिंपल आहे बघा, लक्ष द्या मी काय बोलतो ते. आता एक कालचा फॉर्म्युला सांगितला तो माहीत आहे तुम्हाला, त्याच फॉर्म्युल्यावरून सोडवता येईल आपल्याला. आपण काय केलं होतं की समजा खिळे काढायचे असतील तर फॉर्म्युला काय वापरला होता, खिळे बराबर जे पानं होते, लक्ष द्या पाने, त्यातून 100 वजा केले ते बरोबर आहे, ध्यान आहे का? आणि त्याला 3 न गुणला होता आणि प्लस 192 केले होते, बरोबर आहे. तोच फॉर्म्युला इथं वापरा, फक्त किमती बरोबर टाका. बघा खिळे किती लागले तिथं टाका, खिळे 567 लागलेत ना, तर इथं टाका 567 खिळेच्या जागी. आणि हे तीन सूत्रातलेच पानं किती आहेत माहीत नाही, पानं काढायचे ते पानच राहू द्या. वजा 100 आहे इथं आणि इकडं अधिक किती येतं 192 आहेत. तर लक्ष द्या आता काय करायचं, सिंपल आहे, हे इक्वेशन आहे हा, लक्षात आलं ना तुम्हाला? सूत्र म्हणजे इक्वेशनच असतं एक. ते 192 इकडं प्लस आहे, ते 192 इकडं वजा करा ना. 567 जे आहे तर या 567 मधून वजा करा तर किती होणार इथं 567. लक्ष द्या, 567 वजा 192 गेले. आता इकडं राहिलंय काय तुम्हाला, तर 3 गुणिला पान ह्या गुणाकार होईल, 3 गुणिला पाने. लक्षात येते सगळ्यांना, काही प्रॉब्लेम नाही ना? नाही तर 3 तसेच राहू द्या, 3 तशाल तसेच राहू द्या, सरळ सरळ पाने वजा 100 राहू द्या इकडं. कळालं ना? काही प्रॉब्लेम आता याच्यात? या दोघांची वजाबाकी करा, किती येते पटकन सांगा मला.
375.
394.
हां,
455.
375.
वजाबाकी करायची आपल्याला तर 400 किती, 7 मधून 2 गेले 5, कोणी एक वेगळं सांगायले कोणी वेगळं सांगायले.
55.
आणि इथं आता 6 मधून 9 जात आहेत, 16 मधून 9 गेले 7, राहिले किती 4, 475 कोणाचा आला ते करेक्ट आहेत. आता 475 इकडं आले, हे 3 जे आहेत लक्ष द्या, लक्ष द्या, हे 3 कसे आहेत गुणाकारामध्ये आहेत ना, ते आता इकडं भागाकारात आणा, 3 3 इकडं भागिले टाका, हां, आणि मग इकडं राहिले पाने वजा फक्त 100, तर 3 न भागा आता याला, 3 1 3, 3 1 3, उरले किती 1, 3 5 15, उरले किती बोला
2.
2.
2. अरे यार 3 से नाही कट रहा क्यों, 3 1 3, त्यानंतर उरला 1, 3 5 15, 3 भाग जात नाही इथं,
सर, ते 375 येतं आहे.
इथं 375 आहे का? चलो पुन्हा काटा मग याला, 3 1 3, 3 2 6, उरला 1, 3 5 15, 125. तर 125 आणि हे इकडले 100 प्लस होतील पुन्हा, म्हणून मग 125 आणि प्लस हे 100 इकडं पाणी राहतील फक्त. मग आता पाणी तर किती होणार 225. कळालं का? 225 होणार. कळालं? पुन्हा रिपीट सांगायची गरज नाही याला, का सांगावं लागते? मला वाटतं सुतारी ताईंना सांगावं लागते, कळे करेक्ट ना? सांगावं लागते ना? थांबा सांगतो हा.
हे बघा, सिंपल साधी गोष्ट, एवढं खोलात जायची गरज नाही. तुम्हाला पुस्तकाचे पान आहेत, बोर्डावर लक्ष देत आहे. बोर्डावर एक पान केलं एक क्रमांक, दोन पान केलं दोन क्रमांक, असे पानाचे देतो ना आपण. हां, तर असं एका अंकाला एक खिळा, या दुसऱ्या अंकाला दुसरा खिळा. तर पान क्रमांक 500, पान क्रमांक देताना तुम्हाला खिळे वापरले 567. खिळा काय वापरलं? खिळे, की प्रत्येक अंकाला एक खिळा याप्रमाणे 567 खिळे वापरले. तर मग त्याला पाने किती असतील हे काढायचं आपल्याला. तर सिंपल तुम्हाला मी काय सांगितलं होतं काल सूत्र, की जे आपण खिळेचं सूत्र वापरलं होतं, खिळे बराबर इथं 100 वजा आपण सॉरी पाने वजा 100. हा, एक सेकंद, एक सेकंद, थोडं थांबा, इथं प्रॉब्लेम देत आहे पे ना. चलो आता बघा, हे खिळे खिळे बराबर आपण काय केलं होतं काल की <clears throat> पानं जे आहेत त्यातून 100 वजा करून त्याला 3 न गुणलं होतं, अधिक काय केलं तर 192 प्लस केलं ते केलं ना असं काल. तर मग तेच फॉर्म्युला वापरायचा आहे. खिळे आहे तर खिळेच्या जागी 567 ठेवून द्या ना, या खिळेच्या जागी 567 ठेवून द्या. आणि इकडं राहिले 3, मग इकडं काय आता पाने सूत्रातले तर पानेच राहू द्या, वजा 100 एक, आणि इथं 192ला हे 192, कळालं का? अधिक आहेत हा, हे प्लस आहेत, लेख लक्षात ठेवा, हे प्लस आहेत. आता साधी गोष्ट आहे, समीकरण सोडवायचं आपल्याला, तर तुम्हाला माहिती आहे प्लसची इकडं काय येणार मायनस. हे 192 उचला, यातून मायनस करा, म्हणजे 567 मायनस 192. तर बघा लक्ष द्या, मी सोडवतो इथं. 7 मधून 2 गेले किती राहिले बोला? 5. 6 मधून 9 जात नाही, तिथं हातचा घ्या, इथं राहिले 4. मग 16 मधून 9 गेले किती राहिले 7. आणि आता 4 मधून 1 गेला 3, 3 आले इकडं, म्हणजे 375 आले इकडं. आता इकडं बघा लक्ष द्या, हे 192 कटले इकडे, हे दोन गोष्टी राहिल्या फक्त इथं, म्हणजे 3 आणि हे पाने वजा 100. आता काय करायचंय, हे 3 इथले उचलून इकडं टाकायचे, या 375ला 3 उचलायचे आणि भागीला टाकायचे. का टाकायचे भागीला? गुणाकारात आहेत ना इथं, या कंसाला गुणिले आहेत तर भागीला जाणार. म्हणजे मग इकडं राहिलं पाने वजा 100, हे 3 नाहीत आता इकडं, हे इकडं गेले, या साईडला गेले, ते काटून घ्या. 3 1 3, 3 1 3, 3 2 6, हा उरला 1, 3 5 15, किती आलं 125 आलं. 3 न काटल्यावर किती आलं 125. मग हे 125 या साईडला आहे आणि इकडं काय पाने पाने वजा 100 आहे, बरोबर आहे ना असं? तर 100 हे वजाचे या साईडला कसे होणार, प्लस होणार. तर मग प्लस केले तर 125 आणि 100 किती होणार पाने 225. म्हणून मग उत्तर आपलं आहे की पाने बराबर हे 125 अधिक हे 100 इकडले इकडे जातात म्हणजेच प्लस होतात. तर मग उत्तर आलं आपलं किती 225. कळालं का नाही कळालं? खूप वेळ लागला या उदाहरणाला.
तर लिहून घ्यायचं आहे का गरज नाही? चला ठीक आहे, बघा ज्याच्या ज्या आकाराने लिहून घ्यायचं लिहून घ्या. पुढचं उदाहरण घेऊ आपण. चला पटापट चला, आज चालतंय ना थोडं ठीक?
तो गर्दन में बने छेदों से बियर बाहर।
चला चला पटापट चला. ओहो, पण यूट्यूबला पेन कालचा दिसला होता बरं का, तुम्ही म्हणले होते ना स्टार्टिंगला तसं होतं, पण नंतर दिसला होता यूट्यूबला लेट दाखवतं ना, तर सुरुवातीला ब्लँक चालते स्क्रीन, बरोबर का? सुरुवातीला ब्लँक चालते ना अगोदर, तर तोच वेळ होता, पुढं कंटिन्यू दिसला होता. आता हाचचा पण तुम्हाला पहिल्यांदा काही वेळ चालेल ना तर मागचं दाखवायला ते, पण तो पेन दिसत नाही इकडं. आता इकडं पेन दिसत नाही, आज नाही दिसत क्लिअरमध्ये. थांबा आता दिसेल. काय होत आहे तसं आपलं रोजच्या रोज येईल आता. कुठं आहे? 1 मिनिट, आता दिसतोय का बघा? नाही दिसत तरी पण हां आता आलं बघा. चलो पुढचं उदाहरण देऊ अजून एक, की एका पुस्तकावर होईल तेच उदाहरण राहील तसंच सेम. थोडं थोडं एकदा थांबा, मला एकदा लावू द्या स्क्रीन इथं माझी, इथं तिकडं दिसतोय तुम्हाला पण मला इकडं दिसलं पाहिजे. चलो ठीक आहे, बघा लक्ष द्या. काय माहिती आहे का, तेच तसंच सेम उदाहरण राहील. हां अरे यार इतना परेशान करता है. एका पुस्तकावर पान क्रमांक देताना, एका पुस्तकावर पान क्रमांक देताना, पान क्रमांक देताना प्रत्येक अंकासाठी एक, प्रत्येक अंकासाठी एक, अंकासाठी एक, याप्रमाणे याप्रमाणे मुद्रकाला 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 447, मुद्रकाला 447 खिळे लागले. 447 खिळे खिळे लागले लागतात लागतात तर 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 पुस्तकाला पाने किती? तर एकूण पुस्तकाला पाने किती येतं? पाने काढायचे तुम्हाला. एकूण पुस्तकाला पाने किती? बोलो.
185.
हां, करेक्ट आहे. ज्यांचं 185 आलं ना त्यांचं उत्तर करेक्ट आहे. इथं सरळ सरळ याच्यातून म्हणजे सूत्रानुसार सांगू का डायरेक्ट सांगू आता? असं 192 याच्यातून वजा करा, 3 न भागा आणि त्यामध्ये 100 प्लस करा, बस. असं डायरेक्ट जर करायचं असेल तर डायरेक्ट सांगलं चालतंय. हां, सांगू का? पहा, लक्ष द्या, 400 बोर्डावर लक्ष असू द्या. 447 जे आहे तर या 447 मधून 192 वजा करा. लक्षात आलं का? 192 का वजा करतो? तर पहिल्या 100ला 192 खिळे लागतात ना पहिल्या 100 पान क्रमांकाला, ते वजा करा, किती येणार इथं? 7 मधून 2 गेले 5, आणि आता इथं 4 मधून जात नाहीत, मग इकडला हातचा घ्या 14, इथं झाले 3.
200.
हां, तर 14 मधून 9 गेले किती राहतील? 5. चलो ठीक आहे. हां, आता 3 मधून 1 गेला किती राहतील?
2.
2. म्हणजेच आता याला 3 न भागायचं. 3 न का भागायचं? तिकडं 3 न गुणलं होतं ना आपण. चलो 3 1 3, 3 8 24, 3 8 24, उरला 1, 3 5 15.
24.
आणि जे 192 हे आपण बाजूला काढलेत ना, याचा अर्थ 100 पानाचे काढलेत, तर ते 100 याच्यामध्ये काय करा आता प्लस करा. म्हणजेच तुम्हाला उत्तर काय येणार आहे इथं की 185. उत्तर काय असणार आहे? 185. ओके, चला ठीक आहे. आणि नसेल येत तर मग आजचा फॉर्म्युला जे होता तो फॉर्म्युला टाका, त्यात किमती ठेवा आणि समीकरणानुसार सोडवा, म्हणजे येऊन जाईल तुम्हाला. हे पेन खूप लेट दाखवते श्रीकांत लिहायला, इथं स्मूथ दाखवत नाही असा, खूप लेट दाखवायला, म्हणजे माझा पेन पुढं चालला आणि ते मागून उमटायला लेट.
पडायला लॅपटॉप.
कशामुळं? आता आता वायफाय
ते लॅपटॉपमधलं थोडं स्पेस फ्री करा.
मग त्याला हे करायचं संध्याकाळी, अपडेट करायचं. हे काय कटही होत नाही आता हे लवकर. हे बघ, हे बघ, हे का हे कुठं कट होतं आहे? कटच होत नाही, सक्सेसच होईना ते. हे बघ, कट कुठं कट व्हायले आता कसं मग आता काय करायचं? एंड करतो. हे क्लोज तर व्हायला पाहिजे नाही एंड व्हायसाठी कमीत कमी. मग थांबा थोडा, होईल कट. कट झाला की आपण जाऊ. आपलं व्हाईट बोर्डवरचं सक्सेस होत आहे बघा, ते चांगलं चालायला. इकडलं सक्सेस होईना म्हणजे कारण बरेच अडचणी यायल्यात. थांबा थोडा. याला एंड करतो आणि आपलं वैयक्तिक असं घेऊ. आता असं चालतंय, लाईव्ह केलं कीच फक्त प्रॉब्लेम येतो, अशाला काही प्रॉब्लेम येत नाही. आता आता लाईव्हचं कट केलं ना चालतंय, असं काही प्रॉब्लेम नाही.